चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा कडा, चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा कडा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा, मंगलमय गुढी न्याहाळी भरजरी खण, स्नेहाने साजरा करूया गुढीपाडव्याचा सण. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळीच मी आता रेडी झालेली आहे आणि पटकन अशी एक साडी वेअर केली आहे. झालं असे की एक पण साडीवरचा ब्लाऊज येत नाही आहे आणि घालायला घेतलं तर समजाने कोणता घालावा, एक पण येत नव्हता. मग जो होता रेडीमेड तोच वेअर केला आणि पटकन अशी छान रेडी झाली. आणि त्यानंतर मला गुढीची तयारी करून घेऊयात. तर रांगोळी वगैरे अगोदरच काढली होती, बरंच काही शूट करायला होत नाही. आणि मग त्यानंतर फुलं वगैरे घेतली, त्यानंतर आंब्याची पानं आणि आपला कडुलिंबाचा तुरा हे सर्व म्हटलं डहाळं वगैरे घेऊन यावात. आणि घरासमोरच छान अशी झाडं आहेत आणि म्हटलं आता अगोदर आपण सर्व काही वस्तू जमा करून घेऊ आणि मग नंतर बाकीची काही तयारी आहे गुढी वगैरे उभरायची आहे ही तयारी करून घेऊयात. आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे असेल, नैवेद्य असेल, ह्या सर्व गोष्टी आणि प्रतूचं पण असतं बरेचसे कामं. त्यानंतर ताट वगैरे सर्व रेडी झालं, गाठी वगैरे सर्व घेतली आणि गुढी पण उभारली. तर छान अशी गुढी उभारून झाली होती आणि Partyush आंघोळ करून झोपला होता. त्यानंतर त्याला पण उठवलं, कारण त्याच्यासोबत माझा हा पहिला गुढीपाडवा होता. म्हटलं आता स्पेशल काहीतरी छान असं होईल. आणि त्यानंतर आपल्या गुढीचा लुक असा काही होता. रांगोळी वगैरे ही सकाळी झाली होती काढून आणि नंतर गुढी वगैरे उभारून घेतली होती. झाले असं की मम्मी पप्पांना ना, मम्मीला पण बाकीची कामं होती, शेतात आज पाणी भरणी होती, गुढीपाडवा आहे पण शेतकऱ्यांना काही सुट्टी नसते. आणि पप्पांना गावात मीटिंग होती, तर आता लवकरच गावचा सप्ताह बसणार आहे रामनवमीला, त्यामुळं आज मीटिंग होती काल्याची. आणि काल्याचा महाप्रसाद ह्यावेळेस पप्पा त्यांचा आहे, त्यामुळं मीटिंगला जाणं गरजेचं होतं, त्यामुळं ते गेले होते मीटिंगला. त्यानंतर Partyush पण उठला, त्याला पण रेडी केलं, दर्शन वगैरे घेतलं आणि त्यानंतर म्हटलं स्वयंपाकाची पण तयारी चालू होती. मम्मीने काय बनवलं, काय मी पुऱ्या वगैरे केल्या. तर इथं पुऱ्या वगैरे चालू होत्या आणि श्रीखंडपुरीचा असा काही बेत होता, पण पप्पा खूप लेट आले आणि मग त्यांनी श्रीखंड आणला. तोपर्यंत आम्ही बाकीचं करून घेतलं होतं आणि आमचं जेवण पण झालं होतं, कारण त्यांना यायला दुपार झाली होती. त्यामुळं आम्ही सगळं गुढी वगैरे उभारून नैवेद्य ठेवून जेवण करून घेतलं होतं. आणि त्यानंतर त्यांनी श्रीखंड आणला, म्हटलं चला आता नंतर खाऊयात. तर इथं पुऱ्या वगैरे रेडी झाल्या होत्या आणि पालक भजे घेतले होते मी बनवायला, तर भजे पण चालू होते. भजे वगैरे झाल्यानंतर मग म्हटलं आता नैवेद्य बनवून घेऊया.